दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सातपूर येथील जाणता राजा मैदान अशोकनगर येथे ज्योती जन्मोत्सव समिती दोन हजार पंचवीसच्या वतीने कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमाला ज्योती जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष व कार्याध्यक्ष यांच्या हस्ते तसेच विविध मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी आपल्या शुभेच्छा व्यक्त करत सर्वांना या जन्मोत्सव सोहळ्यात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन केलं. दरम्यान यावेळी समितीच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाचे उत्तम नियोजन केले होते. त्यामुळे उपस्थित मान्यवरांनी कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल आयोजकांचे कौतुक केले. समन्वयक प्रकाश महाजन यांनी कार्यक्रमाच्या रूपरेषेविषयी अधिक माहिती दिली आहे.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाई या सर्व महापुरुषांच्या विचाराला प्रथम विनम्र अभिवादन व उपस्थित सन्माननीय सर्व व्यासपीठ. आज गेल्या अठरा वर्षापासून या सातपूर पंचक्रोशीमध्ये गुरु शिष्य जयंती उत्सव समिती सर्व कमिटीने आम्ही चालू केली, याचा मनस्वी आनंद आम्हाला होत आहे. एक लावलेलं छोटंसं रोपटं हे वटवृक्ष होऊन उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांच्या व दानशूर व्यक्तींच्या व सभासदांच्या सहकार्याने हा कार्यक्रम होत असतो. आपण उपस्थित असलेल्या सर्वांचं या कार्यक्रमामध्ये गुरु शिष्य जयंती उत्सव समितीतर्फे सर्वप्रथम सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत करतो. येत्या अकरा तारखेला गुरु शिष्य जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीसच्या सर्व कार्यकारिणी व सर्व कोर कमिटीने एकत्र निर्णय घेऊन सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन ज्याप्रमाणे छत्रपती शिवरायांनी बारा बलुतेदार अठरा पगड जातींना एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण केलं, ज्याप्रमाणे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व माता सावित्री यांनी महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतात स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार दिला असेल, त्याचप्रमाणे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांची कामाची उंची एवढी मोठी आहे की त्या त्यांच्या विचाराने आणि त्यांच्या विचारात घराघरापर्यंत पोहोचण्याचा निश्चितच प्रयत्न ही गुरुशिष्य जयंती करत असते. आणि त्याच अनुषंगाने येत्या अकरा तारखेला संध्याकाळी सहा वाजता गाथा महापुरुषांची हा कार्यक्रम मंबू येथील टीमचा तीनही महापुरुषांच्या जीवनावर जिवंत देखावे दाखवून त्यांनी केलेल्या कार्याचा आढावा आम्ही या कार्यक्रमानिमित्त देणार आहोत आणि महाराष्ट्राची लोकधारा या कार्यक्रमातून आपल्याला दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
सातपूर ज्योती जन्मोत्सव अध्यक्ष प्रवीण नागरे यांनी देखील अधिक माहिती दिली आहे आणि आवाहन केले आहे.
जयंती म्हणून जी परंपरा सुरू झाली ती आज या अठराव्या वर्षात पदार्पण करत आहे. आणि या अठराव्या वर्षी या जयंती महोत्सवाचा ज्योती जन्मोत्सव दोन हजार पंचवीसचा अध्यक्ष म्हणून या सर्व कोर कमिटी सदस्यांनी माझ्यावरती जी जबाबदारी दिली त्याबद्दल मी त्यांचा प्रथमतः ऋणी आहे. त्यांनी मला या पात्र समजलं आणि या कार्यक्रमाचा, या ज्योती जन्मोत्सव सोहळ्याचा अध्यक्ष म्हणून मान मला दिला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचे या ठिकाणी आभार मानेल. या सातपूर शहरामध्ये आता लोंढे साहेबांनी सांगितलं, सर्वांनी मगाशी सांगितलं, तीन जन्मोत्सव हे अत्यंत सुंदररित्या आपण साजरे करत असतो. छत्रपती शिवरायांचा शिवजन्मोत्सव, महात्मा ज्योतिबा फुलेंचा ज्योती जन्मोत्सव आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भीम जन्मोत्सव. संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये आपल्या सातपूर शहराचं नक्कीच नाव निघत आहे. आणि याच अनुषंगाने दिनांक अकरा एप्रिल रोजी शौर्यगाथा कर्तृत्वाची या बॅनरखाली आपले Nashik चे एक सुप्रसिद्ध कलाकार अमोलजी पालेकर यांनी प्रस्तुत केलेलं शौर्यगाथा कर्तृत्वाची हा कार्यक्रम अकरा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता या जाणता राजा मैदानावरती होणार आहे. छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित विविध प्रसंग, त्याचबरोबर या महाराष्ट्रीयन संस्कृतीला शोभेल असे गाणे असतील, लोकगीतं, भावगीतं, शेतकरी गीतं, अशा सर्व कार्यक्रमांना एकत्रित करून एक चांगलं स्किट तयार करून या ठिकाणी हा कार्यक्रम अकरा एप्रिल रोजी होणार आहे.
तसेच गजानन नाना शेलार यांनी आपले मनोगत यावेळी व्यक्त केले.
समोर सुद्धा मोबाईलच दिसतात. मोबाईल मोबाईलने सर्व सत्यानाश केला. तो उठल्या सुटल्या त्या फेसबुक काय व्हॉट्सअप याच्या पलीकडे मोबाईल कोणाला समजतच नाही. पुढे जायचं म्हणलं घरचा संवाद होत नाही, तर विचार ऐकायचं दूरच राहत. तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी कार्यक्रमाची उंची वाढवण्यासाठी, कारण श्रोते असणं ते सुद्धा काही आपल्या या कमिटीला विचार लोकांपर्यंत पोहोचवायचे आहे. होते जर का महात्मा फुले नसते, जे बाबासाहेबांचे गुरु हे महात्मा फुले नसते तर आज स्त्रियांचं शिक्षण अर्धवट राहिलं. अजून दलित चळवळीला फार उशीर झाला असता. बाबासाहेब नसते तर तुम्हाला आम्हाला बोलण्याचा अधिकार सुद्धा राहिला नसता. या ठिकाणी त्यांच्या त्यांच्यामुळे आम्ही कुठेतरी बोलू शकतो, चूक असेल बरोबर असेल आपलं मत मांडू शकतो, असे अधिकार देणाऱ्या या महामानवाचा महामानवाची जयंती येते. आपण दोन्ही कार्यक्रमात
तसेच यावेळी उपस्थितांनी देखील आपले मनोगत व्यक्त करत या समितीला शुभेच्छा दिल्या.
जमलेलो आहे आणि एक सातपूरकरांनी आपल्या सर्व सर्वपक्षीय असो सर्व नागरिकांनी जो चांगला असा सुस्त असा पायंडा शिवजन्मोत्सव समितीपासून पाडलेला आहे, तो हा पुढे गुरुशिष्य जयंतीने हा सगळ्या कमिटीने चालवला आहे. तर मी सर्वांना म्हणजे भारतीय जनता पार्टीतर्फे सर्वांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो, हा अतिशय सुंदर जो दिमागदार जो आपला कार्यक्रम होणार आहे तो कार्यक्रम आज कशामुळे होत आहे, तर आपले जे क्रांती ज्योती महात्मा ज्योतिबा फुले, तसेच मी ज्यांच्यामुळे आज इथे आपल्यासमोर बोलण्यासाठी मी उप-, उपस्थित राहू शकते किंवा दोन शब्द बोलू शकते अशा आमच्या सावित्रीबाई फुले आणि आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आपल्या आपल्या सगळ्या महाराष्ट्राचे आराध्य राजे शिव छत्रपती, या सगळ्यांचे विचार आपण आज आपल्यासमोर किंवा ह्या वेगवेगळ्या कार्यक्रमातून आपण मांडत आहोत. की मगाशी आपल्या सगळ्यांच्या बोलण्यातून आलं की फक्त जयंती साजरी न करता खरोखर त्या व्यक्तीचे विचार किंवा जे आपल्या महापुरुषांच्या ज्या मनात जे स्वप्न होतं ते स्वप्न साकार करण्यासाठी आपल्या सगळ्यांची ती जबाबदारी आहे, आपल्या सगळ्या नागरिकांची जबाबदारी आहे. आणि आपली जी पुढील पुढील पिढी आपण घडवणार आहोत की जी मोबाईलच्या आहारी गेलेली आहे त्या त्यासाठी त्या त्या म्हणजे त्या मोबाईलच्या आहारी न जाता अशी आपली जी पुढची पिढी आहे यांना जे आपण वेगवेगळे पुस्तकं आणून दिले, वाचनातून या सगळ्या महापुरुषांचा आपण इतिहास त्यांच्या पुढे आपण देतो.
तर भाषण करता येत नाही, पण शिवजन्मोत्सव, भीमोत्सव आणि आता गुरुशिष्य जयंती हा सातपूर भागामध्ये खूप चांगल्या प्रकारे उपक्रम गाजवला जातोय. सर्व समाज एकत्र येऊन सर्व मान्यवरांचे, महापुरुषांचे सण साजरे करतायत. एवढंच सांगून मी माझे दोन शब्द संपवते. सगळ्यांना शुभेच्छा.
छत्रपती क्रांतीज्योती महात्मा फुले व बाबासाहेब आंबेडकर यांना मानाचा तिवार मुजरा. आज या ठिकाणी आपण कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी इथे उपस्थित झालो आहोत. नक्कीच आपण पाहतो की गेल्या काही वर्षापासून आपण शिवजन्मोत्सव साजरा करतो, त्यानंतर ज्योती जन्मोत्सव साजरा करतो आणि बाबासाहेब आंबेडकर जयंती सुद्धा या ठिकाणी आपण करतो. तर एक गाव एक जयंती मी मागे सुद्धा म्हटले होते की किती छान आहे की सगळ्यांना एकत्रित करून आपण हा पायंडा पाडतोय की पुढच्या पिढीला आपण एक सुधारित पिढी तयार करतो. आपण पण जसं आपल्या महापुरुषांनी आपल्याला शिकवलंय की सगळे जाती धर्म एक समान करायचे, त्याच त्याच अनुषंगाने आपण हा कार्यक्रम घेऊन सगळ्यांना एकत्रित करत आहोत. आणि मी म्हणते की जिथे सातपूरमध्ये आपण पुढच्या पिढीला एक वातावरण देतोय, आपण जे आता मुलं खूप ग्रस्त आहेत लॅपटॉप, मोबाईल आणि डिजिटल मीडियामध्ये, अशा वेळेस आपण ह्या मुलांना इथे हा कार्यक्रम ठेवून ज्यावेळी शिवजन्मोत्सव असतो तर शिवाजी महाराजांच्या यशोगाथा आपण तिथे दाखवत असतो. परत महात्मा ज्योतिबा फुलेंचे सुद्धा आपण यशोगाथा, सावित्रीबाईंचे यशो, म्हणजे त्यांनी आपल्या समाज सुधारण्यासाठी काय काय केलंय आणि आपण कसं एकत्रित राहायला पाहिजे असं आपण ह्या पुढ-, पुढच्या पिढीला शिकवतोय. तर मी हेच समजेल की खूप छान क्रांतीसारखं काम आपण पण थोडं थोडं करत असतो आणि नक्कीच ह्याला एक मोठं स्वरूप येणार आहे. आपण मागच्या वेळी सुद्धा पाहिलं की उत्तर उत्तर ज्योती जन्मोत्सव सुद्धा खूप मोठा होतोय आणि खूप दिमागदार होतोय आणि मी या सगळ्या टीमला शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या उद्घाटन सोहळ्याला अध्यक्ष प्रवीण नागरे, कार्याध्यक्षा निलिमा जेजूरकर, उपाध्यक्ष बाळासाहेब भोजने, उपाध्यक्ष जान्हवी तांबे, सरचिटणीस काळू काळे, चिटणीस सोनाली भंदुरे, सचिव अश्विन महाजन, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष गजानन नाना शेलार, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे, छावा क्रांतीवीर सेनेचे अध्यक्ष करण गायकर, माजी नगरसेवक सुरेश भंदुरे, माजी नगरसेवक योगेश शेवरे, माजी नगरसेवक रवींद्र धिवरे आदींसह जनरल माथाडी कामगार संघटनेचे चिटणीस दानशूर दीपक नानाजी लोंढे, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, दिनकर कांडेकर, ॲडव्होकेट प्रशांत जाधव, किशोर शेठ मुंदडा, दिलीप भंदुरे, विजय भंदुरे, बाळासाहेब जाधव, नरेश सोनवणे, अशोक पारखे, नितीन निगळ, शरद शिंदे, जुनेद शेख, भिवानंद काळे, सुनील मौले, नाना वाघ, महेंद्र शिंदे, रामदास मेदके तसेच सातपूर शिवजन्मोत्सव समिती दोन हजार पंचवीसचे अध्यक्ष जीवन रायते, माजी अध्यक्ष जी एस नाना सावळे, सचिन गांगुर्डे, किशोर निकम, मुन्ना तुपे, देवा जाधव, रवींद्र देवरे, पंकज निकम, दीपक वाघचौरे, भगवान काकड, आकाश पवार, राजू पाटील, गौरव जाधव, दीपक आरोटे, हेमंत नागरे, योगेश गांगुर्डे, गोविंद माळी, गुलाब माळी, भैया क्षीरसागर, दिलीप महाजन, महेश नेमाडे, देवेंद्र निकम, जगदीश पाटील, मधुकर माळी, रावसाहेब आहिरे, दीपक निर्वाण, जितेंद्र पाटील, ज्ञानेश्वर माळी, अमोल जाधव, रवी महाजन, कैलास सानप, क्रांती पालवे, सूरज ठोंबरे तसेच सातपूर भीमजन्मोत्सव समितीच्या स्वागत अध्यक्ष मायाताई निवृत्ती शेठ काळे, वृषाली सोनोने, गीता जाधव, रोहिणी जोशी, कल्पना पाटोळे, रोहिणी देवरे, लक्ष्मी नागरे, पूनम नागरे, स्वप्ना माळी आदींसह सातपूर शिवजन्मोत्सव समिती, गुरु शिष्य जयंती, सातपूर भीम महोत्सव समिती, सातपूर विविध कार्यकारी सोसायटी, पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान, जाईचा मारुती मित्रमंडळ, खानदेश फाउंडेशन तसेच महिला वर्ग आणि तरुण वर्ग मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. समिती समन्वयक प्रकाश महाजन, श्रीराम मंडळ, मच्छिंद्र माळी, पोपटराव जेजूरकर, भारत जाधव, अनिल माळी, राहुल साळुंखे, प्रकाश खैरनार, दीपक गांगुर्डे, शिवाजी काळे, हेमंत शिरसाट, मनोज तांबे, अशोक मंडलिक, दिनेश चव्हाण, हर्षल मोरे, गोकुळ तिडके, तुषार भंदुरे, दयाराम माळी, शशिकांत सोनवणे, पवन लोंढे आदी यावेळी उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.